समुद्र, तेही कोकणातला. आपल्या डोळ्यांसमोर एक ठरलेली इमेज येते, गर्दी नसलेला निवांत बीच, त्यावर पाय पसरून बसायचं, एका बाजूला समुद्र आणि दुसऱ्या बाजूला नारळ पोफळीची झाडं हे दृश्य बघायचं आणि रेमटून मासे खायचे. माशावरून आठवलं, कोकणात जाताना किंवा कोकणातून येताना आपल्या सगळ्यांचा एक स्टॉप ठरलेला असतो, हर्णे बंदर. इथं जायचं, मासे घ्यायचे आणि समोर दिसणारा शांत समुद्र डोळे भरून पाहायचा. 25 डिसेंबर 2023च्या रात्रीही हा समुद्र किनाऱ्यावरून शांत वाटत होता. पण याच हर्णे बंदरापासून 26 किलोमीटर अंतरावर असलेल्या बोऱ्या कारुळ गावासमोरच्या समुद्रात परिस्थिती शांत नव्हती. लाटा उसळत होत्या, वारं वाहत होतं आणि ऐन समुद्राच्या मध्यात बाजी लागली होती 5 खलाशांच्या जीवाची. मासेमारीसाठी समुद्रात नेलेली एक बोट 25 तारखेच्या मध्यरात्रीनंतर पलटली. बोटीतले पाचही जण पाण्यात बुडाले आणि त्यानंतर सुरू झाला संघर्ष, तरंगत राहण्याचा आणि जगण्याचाही. या 5 खलाशांसोबत नेमकं काय घडलं, त्यांच्या जगण्याच्या संघर्षाला यश आलं का? 12 तासांचा तोच थरार पाहूयात या व्हिडिओमधून. 25 डिसेंबर 2023 सोमवारचा दिवस. आदल्या रात्री पकडलेले मासे सकाळी हर्णे बंदरावर विकल्यानंतर तांडेल नरेश चोगले यांनी आपल्यासोबतच्या खलाशांना घेऊन बोट समुद्रात घातली. हर्णे पाच पंढरी गावातल्या नरेश यांच्यासोबत पाच पंढरीतलेच पराग चोगले, वैभव चोगले आणि दिघी गावातले दिलीप भुवनेश्वर आणि दीपक खालू हे 4 खलाशी होते. 5 जणांनी बोटीवर सगळं सामान चढवलं आणि समुद्रात मासेमारी करत करत ते संध्याकाळच्या सुमारास बोऱ्या कारुळ गावासमोरच्या समुद्रात पोहोचले. नरेश चोगले यांची बोट समुद्र किनाऱ्यापासून साधारण 25 किलोमीटर आत होती. संध्याकाळी 6 वाजता त्यांनी मासे पकडण्यासाठी जाळं लावायला घेतलं आणि जाळं लावता लावता रात्रीचे 9 वाजले. जाळं लावून झाल्यावर इंजिन बंद करून त्यांनी बोट जागेवरच उभे केली. मग हे पाचही जण जेवले आणि साधारण 10:30-11च्या सुमारास झोपले. रोजच्या वेळापत्रकाप्रमाणेच सगळं काही घडत होतं. घड्याळाचे काटे पडत राहिले. अंधार आणखी गडद होत गेला आणि बोटीत झोपलेल्या या पाचही जणांना अचानक जाग आली. त्यांनी डोळे उघडून आजूबाजूला पाहिलं तर त्यांना दिसलं बोटीत शिरलेलं पाणी. झालं असं होतं की तांडेल नरेश चोगले यांनी बोट जिथं लावली होती त्याच्यापासून अगदी 20 फुटांच्या अंतरावरून एक मालवाहू तारू म्हणजेच एक मोठी बोट जोरात गेली. खेड्याच्या आकाराएवढी ही बोट इतक्या जोरात गेली की समुद्र खवळला. लाटा आणखी जोरात उसळल्या आणि यांच्या बोटीला हिसका बसला. बोट पाण्यात इकडे तिकडे झाली. लाटा बोटीत आल्या आणि यांचे डोळे उघडले तेव्हा सगळ्या बोटीत पाणी होतं. तांडेल नरेश चोगले यांनी खलाशांना इंजिन सुरू करायला सांगितलं, पण पाण्यामुळे ना इंजिन सुरू होत होतं आणि ना हँडल फिरवता येत होतं. आपल्यासोबत काय होऊ शकतं याचा अंदाज नरेश यांना आला आणि त्यांनी चारही खलाशांना एकत्र आणलं. आपली बोट बुडणार हे डोक्यात ठेवून त्यांना बोटीवरचे लाईफ जॅकेट अंगावर घालायला सांगितले. पोटाला आणि पाठीला कॅन, मोकळी भांडी लावायला लावली आणि एकच सल्ला दिला, हिंमत न हारता तरंगत राहण्याचा. तोपर्यंत बोट पाण्यात खाली गेली होती. पाचही जणांना बोटीतून पाण्यात यावं लागलं. सगळ्यांना एकच माणूस दिलासा देत होता, बोटीचा तांडेल म्हणजेच कॅप्टन नरेश चोगले. पाण्यात उतरल्यानंतर हे पाचही जण पोहायला लागले, पण लाटांचा वेग प्रचंड होता. एका जागेवर पोहत राहणं किंवा तरंगणं अवघड होतं. अंगात लाईफ जॅकेट असलं तरी त्या जॅकेट्समुळे मुका मार लागत होता. हात पाय ठणकत होते. प्रत्येक मिनिट महत्वाचा होता. आणि त्याच वेळी नरेश चोगले यांच्या डोक्यात घुमत होती एक वेळ, रात्रीचे 2:30. कारण पाण्यानं भरलेल्या बोटीतून हे 5 जण पाण्यात आले तेव्हा चोगले यांचा मोबाईल वाहून गेला. पण मोबाईल वाहून जाण्याच्या आधी त्यांनी त्यात वेळ बघितली होती, 2:30. हीच वेळ आपल्या आयुष्याची शेवटची वेळ असू नये हाच विचार त्यांच्या डोक्यात घुमत राहिला आणि रात्री 2:30 वाजल्यापासून सकाळी 7 वाजेपर्यंत हे पाचही जण पोहत राहिले. आजूबाजूला नजरा फिरत होत्या, पण ना तटरक्षक दलाची बोट दिसत होती आणि ना नौदलाची. मासेमारी करून निघालेली कुठली बोटही दिसेना. मागचे 5 तास पोहून दमलेल्या त्या 5 जणांची सुटकेची आशाही हळूहळू संपत चालली होती. आणि तेवढ्यात नरेश चोगले यांना दिसली एक बोट, नजरेच्या टप्प्याच्या अगदी शेवटी. ज्या ठिकाणी हे 5 जण पोहत होते तिथपासून ही बोट साधारण 10-15 किलोमीटर लांब होती. सगळी रात्र पोहून काढल्यानंतर त्या बोटीपर्यंत पोहत जाणं अशक्य कॅटेगरीमधलं होतं. पण एका माणसानं ही जिद्द दाखवायचं ठरवलं, तांडेल नरेश चोगले. बोटीवरच्या 4 खलाशांमध्ये त्यांचा 8 वर्षांचा मुलगा परागही होता. बाप लेक दोघांच्या जीवाला धोका होता, पण बापानं हिंमत दाखवायचं ठरवलं. नरेश चोगले यांनी त्या ठिपक्या एवढ्या बोटीकडे जायचं ठरवलं. त्यांनी या चौघांना 2 गोष्टी सांगितल्या. मी जाऊन ती बोट मदतीसाठी घेऊन येतो, पण मी आलो नाही तर मदत मिळेपर्यंत पोहत राहा, दम सोडू नका. आपण या बोटीचे तांडेल आहोत. आपल्यावर फक्त बोटीची नाही तर चारही खलाशांचा जीव वाचवण्याची जबाबदारी आहे हे ओळखून नरेश चोगले यांनी पोहायला सुरुवात केली. 1 तास झाला, 2 तास झाले, पण तरीही ती समोर असलेली बोट हा फक्त ठिपकाच दिसत होता. सकाळी 7:30च्या सुमारास पोहायला सुरुवात केलेल्या चोगले यांना सूर्य डोक्यावर आला तरीही ती समोर दिसणारी बोट गाठता आली नव्हती. इकडे पाण्यात पोहणं सुरू ठेवलेल्या चारही जणांचे डोळे नरेश चोगले मदत घेऊन येत आहेत का यावर लागले होते. त्यांच्यासाठी आपला तांडेल मदत घेऊन परत येईल ही एकमेव आशा होती. आणि तेवढ्यात त्यांना दिसली एक पॅसेंजर बोट. ही मुंबई गोवा पॅसेंजर बोट या चौघांच्या अगदी जवळून जात होती. चौघांना वाटलं आपण आता सुटू शकतो. त्यांनी त्या बोटीच्या कॅप्टनला हात केला, बोटीतल्या लोकांना हात केला. या लोकांनीही समुद्रात पोहणाऱ्या चौघांना हात केला. पण हे चौघं आम्हाला वाचवा म्हणून ओरडतायत हे त्या पॅसेंजर बोटीतल्या कोणाच्याही लक्षात आलं नाही. या चौघांच्या डोळ्यांदेखत सुटकेची, जीव वाचवण्याची संधी निघून गेली. पण त्या पॅसेंजर बोटीच्या ड्रायव्हरला चुटपुट लागली होती. समुद्रात एवढ्यात हे 4 जण पोहायला का येतील? पोहायचंच असेल तर लाईफ जॅकेट का घालतील?
असे प्रश्न त्याला पडले आणि त्यानं ठरवलं बोट फिरवायची, या चौघांपर्यंत जायचं. त्यानं पुन्हा उलटा अंतर कापत हे चौघं जिथे पोहताना दिसले ती जागा गाठली आणि तिथं त्याला एकही जण दिसला नाही. ते चौघं कुठे गेले, आपल्याला त्या चौघांचा जीव वाचवता आला असता का, हे प्रश्न ड्रायव्हरच्या डोक्यात आले. पण याचं उत्तर मिळण्याआधी हे चौघं जिथे पोहत होते तिथं बरंच काही घडून गेलं होतं. रात्री 5 तास पोहल्यानंतर पुन्हा 7 तास पोहत जीवाची बाजी लावून नरेश चोगलेंनी 12 किलोमीटर अंतर कापलं होतं. दम लागलेल्या, त्राण संपलेल्या अवस्थेत त्यांनी ठिपक्या एवढी दिसणारी बोट गाठली होती. माझ्या खलाशांची मदत करा हा त्यांचा आवाज दुसऱ्या बोटीच्या तांडेलापर्यंत पोहोचला होता. समुद्रात गोव्याची पर्ससिन नेट ही मासेमारी बोट उभी होती. चोगले यांनी दुपारी 2:30 वाजता ती बोट गाठली. त्या बोटीच्या कॅप्टननं त्यांना बोटीवर घेतलं. स्वतःसाठी काहीही न मागता चोगले यांनी माझे 4 खलाशी पाण्यात आहेत, त्यांना वाचवायला चला ही विनंती केली. गोव्याच्या बोटीवरच्या कॅप्टननं क्षणाचाही विचार न करता बोट सुरू केली. स्पीडनं बोटने त्यांनी लवकरात लवकर हे 4 जण जिथे पोहत होते तो पॉइंट गाठला. तिथं पोहोचेपर्यंत नरेश चोगले यांच्या मनात एकच भीती होती, आपल्या विश्वासावर पोहणाऱ्या 4 जणांनी दम सोडलेला नसावा. दोन्ही बाजूंचा विश्वास खरा ठरला होता. पोटात अन्न पाण्याचा कण नसताना लाटांचे फटके खात, डोक्यावर ऊन झेलत, जॅकेटमुळे लागणारा मुकामार सहन करत ते पोहत राहिले. आपला तांडेल बोट घेऊन मदतीला येईल या विश्वासानं आणि तांडेल नरेश चोगले तिथं पोहोचले मदत घेऊनच. त्या गोव्याच्या पॅसेंजर बोटीवरच्या खलाशांनी या चारही जणांना बोटीवर घेतलं. पहिला पाणी दिलं, चहा पाजला, पोटभर खायला घातलं. 12 तासांचा थरार संपला होता. पण हे सगळं सुरू असतानाच या 4 जणांना पुढं बघून गेलेली बोट परत आली. त्यांना हे चौघं पाण्यात दिसले नाही, पण बोटीवर मात्र दिसले. तटरक्षक दलाची एक बोटही आली, पण तोपर्यंत हे पाचही जण सुखरूप होते. गोव्याच्या बोटीवरच्या लोकांच्या मदतीनं नरेश चोगले यांनी आपल्या भावाला आणि बहिणीला फोन केला. GPSच्या मदतीनं लोकेशन सांगितलं. आपल्या भावाची, त्याच्या मुलाची आणि सोबतच्या खलाशांची काळजी करणाऱ्या त्या कुटुंबाला दिलासा मिळाला आणि ते स्पीड बोटी घेऊन हर्णे 5 पंढरीतून निघाले. संध्याकाळी 6-6:30च्या सुमारास ते बोटीजवळ पोचले आणि रात्री 9-9:30च्या सुमारास तांडेल चोगले आणि चारही खलाशांना घेऊन त्यांनी हर्णे बंदर गाठलं. समुद्राच्या लाटांना या 5 जणांच्या जिद्दीनं हरवलं होतं. हरण्यात आल्यावर बोटीचे मालक निलेश पेढेकर यांनी पाचही जणांना हॉस्पिटलमध्ये नेलं. कोणाच्या डोक्याला दुखापत झालेली, कोणाचे हातपाय आखडलेले, कोणाच्या बरगड्या सुजलेल्या. उपचारानंतर पाचही जणांना घरी सोडण्यात आलं. पण या घटनेला जवळपास 10 दिवस ओलांडत आले तरीही कुणीही ठणठणीत बरं झालेलं नाही. आपल्याला शासनाची मदत मिळेल का? त्या मालवाहू तारूने भोंगा वाजवला असता तर आपल्यावर ही वेळ आली असती का? हे प्रश्न त्यांच्या पुढे आहेतच. पण त्यांचं बळ वाढवायला त्यांच्याजवळ समुद्रातल्या त्या 12 तासांच्या थराराचा अनुभव आहे आणि डोळ्यांसमोर आहे तांडेल हा होडीचा प्रमुख असतो या वाक्याला जागलेला, स्वतःच्या आणि स्वतःच्या मुलाच्या जीवाची पर्वा न करता 12 किलोमीटर पोहून जाणारा आणि प्रत्येकाला सुखरूप ठेवणारा हिरो तांडेल नरेश चोगले.